सुनील माझा क्लासमेट आहे म्हणून जास्त स्तुती करतोय. आदरणीय नाना दळवी सर आणि माझे दुसरे क्लासमेट, माझे बॅचमेट कॉलेजचे विलास शिंदे साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, समोरील सर्व मान्यवर, मान्यवर म्हणण्यापेक्षा माझे जास्त गुरुवर्य समोर बसलेत. मी जेव्हा जॉईन झालो कोल्हापूरला तेव्हा माझे पहिले RDC होते कवडे सर, शेखर गायकवाड साहेब, विकास देशमुख साहेब, सर्वजण समोर आहेत. खरं तर मी काही चांगला वक्ता नाही, मात्र सुनील जोशी सुनील आणि आम्ही दोघे क्लासमेट आहोत. दळवी सरांच्या बरोबर आम्ही दोघांनी खूप जास्त काम केलं आहे. सुरुवातीपासून आम्ही दळवी सरांच्या सोबत काम करत असताना आपल्याला माहीत आहे, म्हणजे मंत्रालयामध्ये ज्यावेळी तंटामुक्ती आणि हागणदारी मुक्तीच्या संदर्भातला विषय चालला होता, आपल्याला कदाचित कल्पना नसेल, हागणदारी मुक्त किंवा हागणदारी हा शब्दसुद्धा आपण वापरत नव्हतो. तो GRमध्ये हागणदारी मुक्त शब्द वापरायचा किंवा नाही ह्याच्यावर बरीचशी चर्चा होऊन शेवटी दळवी साहेबांनी तो घालायला लावला आणि म्हणून ही योजना आपल्याला आता मिळाली. आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये खूप मोठं काम सध्या आपल्याला पाहायला मिळतं आहे तंटामुक्तीचं आणि हागणदारी मुक्तीचं. त्याचबरोबर पुण्याला नंतर जिल्हाधिकारी झाल्यानंतर जो काही झिरो पेंडन्सीचा प्रोजेक्ट घेतला, तो पॅटर्न झाला, तो नंतर शासनाने ॲक्सेप्ट करून महाराष्ट्रभर सर्व सर्व जिल्ह्यांमध्ये राबवण्यासाठीचा GR झाला. हे असे दळवी सर आहेत आणि त्यांच्या ग्रामविकास खात्यातील जे काही कामाचं आज निढळ दळवी पॅटर्न हा जे काही पुस्तकाचं अनावरण आज नानांच्या हस्ते झाले. खरं तर मी आत्ता ग्रामविकास खात्यामध्ये म्हणजे पुणे जिल्ह्याचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम करत असताना आपल्याला लक्षात येते की एवढं मोठं काम एका गावामध्ये करायला खूप मोठं डेडिकेशन लागते. आम्ही बरेचसे अधिकारी आधी तो उपस्थित आहे. प्रत्येकाची इच्छा असते की आपल्या गावात, आपल्याला ज्या गावातून आपण आलो आणि त्या गावासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. मात्र ग्रामीण भागामध्ये काम करणं, ग्रामीण भागामध्ये म्हणण्यापेक्षा एका गावामध्ये काम करणं किती कठीण असतं आणि त्याची कन्सिस्टन्सी किती असावी लागते हे आपल्या सर्वांना माहीत आहे. मात्र ह्या सगळ्यावर मात करून गेली सलग 41 वर्ष असं आपल्या ग्रामीण भागाशी नाळ जुळवून ठेवणं अतिशय कठीण असणं आणि ते कठीण काम दळवी सरांनी खऱ्या अर्थाने केलेलं आहे.
प्रत्येक गावामध्ये राजकारण असतं, अधिकारी असतात, अधिकाऱ्यांचा आपण आपल्या गावापासून बाहेर गेल्यानंतर आपला संपर्क गावाशी तुटतो. बरेचसे लोक नोकरीनिमित्ताने बाहेर असले त्यांचा संपर्क तुटतो आणि मग गावातल्या राजकारणामध्ये पडायचं का नाही हा एक बेसिक प्रश्न सर्व बाहेर का नोकरी करणाऱ्यांच्या मनामध्ये असतो. मात्र याच्या पुढे जाऊन सगळ्यांनी एकत्रित घेऊन काम करणं खरंच खरंच मोठं अवघड काम असतं आणि ते सलग 41 वर्ष करणं ही दळवी सरांची एक मोठी गोष्ट आहे. आत्ता पुणे जिल्ह्याचा आम्ही आत्ता आढावा घेताना लक्षात येते, आपल्याकडे जवळपास सर 3600 शाळा, 2,02,500 विद्यार्थी पुणे जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिकतात. म्हणजे जर एका गावाचा पॅटर्न आपण शाळा म्हणजे फक्त एक शाळा शैक्षणिक सुविधा याच्यावर जरी विचार केला तर एक छोटासुद्धा आपण उपक्रम घेतला तर जवळपास 2.5 लाख विद्यार्थ्यांच्यावर आणि पुणे जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर जवळपास 50 लाख पॉप्युलेशनवर त्याचा परिणाम होतो. त्यामुळं दळवी पॅटर्नमध्ये असणारे सगळ्या ज्या काही मुद्दे आहेत, म्हणजे शिक्षणाचे आहेत, आरोग्याचे आहेत, पाणी अडवा पाणी जिरवामध्ये असेल, टुरिझममध्ये आहे, गार्डन्स आहेत, या सगळ्या सगळ्या गोष्टी जर आपण प्रत्येक गावामध्ये राबवायचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये म्हणजे आपली रुरल इकॉनॉमी ही कदाचित खूप मोठ्या प्रमाणावर अर्बनबरोबर कॉम्पिटिशन करू शकते हे आपल्याला माहीत आहे. कालच सुदैवानं अशाच एका कार्यक्रमात मला डॉक्टर सोनम वांगचूक यांच्यासोबत 2-1 तास चर्चा करायची संधी मिळाली. म्हणजे एक लडाखमध्ये काम करणार आपल्याला 3 इडियट्स पिक्चरचे जे म्हणजे ज्यांच्यावर झाला त्यांच्याबरोबर काल चर्चा करायला 2-1 तास चर्चा करायला संधी मिळाली. त्यांचे ते अशाच पद्धतीनं लडाख भागामध्ये काम करतात. त्यांनी 3 गोष्टी सांगितल्या, त्या बरोबर दळवी पॅटर्नशी जुळणाऱ्या आहेत. 3Hवर काम करायला पाहिजे, हेड, हँड्स आणि हार्ट. म्हणजे फक्त बुद्धी असून उपयोग नाही, त्याचं कामामध्ये हातामध्ये रूपांतर व्हायला पाहिजे आणि you have to be good at heart, म्हणजे चांगला माणूस म्हणून जगायला पाहिजे. ह्या 3 गोष्टीवर, बेसिक गोष्टीवर काम करायला, आणि तेच सगळे मुद्दे आत्ता आपल्याला ह्या निढळ पॅटर्नमध्ये मिळतात. माझी व्यक्तिशः माझ्या वतीनं आणि जिल्हा परिषदेच्या वतीनं सुद्धा आम्ही हा सगळा प्रयोग आहे पुणे जिल्ह्यामधल्या विशेष करून जो अवर्षण प्रवण भाग आहे याच्यामध्ये काम करायचा आम्ही प्रयत्न नक्की करू. आपला आदर्श घेऊन आम्ही आता पुढे जाऊ अशी मी आपल्याला ग्वाही देतो. त्याचबरोबर ह्या पुस्तकाचं जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवावं अशी मी आपल्या सर्वांना माझ्या वतीनं विनंती करतो आणि मला इथं बोलायची संधी दिली त्याबद्दल मी संयोजकांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.